हृदय निवासी कारभारी भाऊ वरपे नाना यांचे वृद्धापकाळाने चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले असून विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट तथा आत्मा मालिक ध्यानपीठाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. हृदय निवासी कारभारी वरपे उर्फ नाना हे आत्मा मालिक संकुलाचे वसतिगृह व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर यांचे वडील असून त्यांच्या पाठीमागे पत्नी, दोन मुली व तीन मुले तसेच सहा नातवंडे असा परिवार आहे. अत्यंत गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. प्रतिकूल परिस्थितीत मोलमजुरी करून शेतीकाम करून प्रपंच उभा केला. त्याचाच परिपाक म्हणून सर्व मुले आणि नातवंडे शासकीय तसेच विविध क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत आहे. या दरम्यान आत्मा मालिक संगीत विभागाच्या वतीनं भजन संध्येचा कार्यक्रम त्यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला. हृदय निवासी नाना यांचा दशक्रिया विधी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी आठ वाजता गाव कणोली, प्रवरातिरी, तालुका संगमनेर या ठिकाणी होईल. आत्मा मालिक संस्थेच्या वतीनं सर्व संत मांदियाळी तसेच माननीय अध्यक्ष साहेब यांनी प्रत्यक्ष निवासस्थानी कुटुंबियांची भेट घेऊन श्रद्धांजली अर्पण केली असून यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.